सांगली महापालिका प्रशासनाने लागू करण्यात आलेल्या घरपट्टी रद्द करा आणि ज्या खाजगी कंपनीकडून नागरिकांची दिशाभूल करून सर्व्हे करण्यात आला आहे त्यांच्यावर फौजदारीसारखे गुन्हे दाखल करा या मागणीकरिता आज दलित महासंघाच्या वतीने गारपीर चौक ते महापालिकेपर्यंत गाढव मोर्चा काढण्यात आला होता. यावेळी दलित महासंघाचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर उत्तमदादा मोहिते यांच्यासह दलित महासंघाचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेला स्थापन होऊन आज पंचवीस ते सत्तावीस वर्ष पूर्ण झाले, पण या सत्तावीस वर्षात महापालिकेनं जे काही साग आल्याची सांगली सोडली आणि पुढला जो आराखडा वाढला गेला नगररचनेचा, त्या नगररचनेच्या आराखड्याला व्यवस्थितरित्या म्हणजे लेखी स्वरूपात जे काय आ, जे नियम अटी असतील त्या घातल्या गेल्या नाहीत. तोंड बघून या ठिकाणाला परवाना दिला गेला, कोणत्या पद्धतीची अंमलबजावणी त्या ठिकाणाला केली गेली नाही. आणि उगाचच महापालिका शासन उठले भ्रष्टाचार करण्यासाठी वाढीव घरपट्टी कारण दिले, बांधकाम त्या कोणत्याही पद्धतीचे कर वाढवले गेले नाही आणि आता वाढलेली गरज आहेत त्याच्यावर दुर्लक्ष करत उगाच एका खाजगी संस्थेमार्फत सर्वे करून ती घरपट्टी वाढवण्याचं काम या ठिकाणी महापालिका प्रशासन करत आहे. तसेच या महापालिकेच्या घरपट्टीच्या कागदावर चौदा प्रकारचा काय आहे, कर असेल, शिक्षण कर असेल, कर असेल किंवा पदचारी मार्ग कर असेल आणि जे विविध प्रकारचे कर असतील ते कोणत्याही पद्धतीचे कर या ठिकाणाला अंमलात आणले गेले नाहीत. अनेक वेळा महा-, महापालिका प्रशासनाला आम्ही हे अंमलात आणून दिलं तरीसुद्धा महापालिका प्रशासन याकडे दुर्लक्ष करते. म्हणून महापालिकेचा चाललेला गाढवी कारभार आणि त्याचा निषेध करण्यासाठी आम्ही आज या ठिकाणाला गाढवं घेऊन आलो होतो. महापालिका प्रशासनाच्या नवीन आमच्या नूतन उपायुक्त मॅडम या ठिकाणाला येऊन आम्हाला ज्या काय मागासवर्गीय वस्तीतल्या पाण्याचे प्रश्न असतील किंवा गटरीचे प्रश्न असतील, रस्त्याचे प्रश्न असतील किंवा घरांचे प्रश्न असतील या ठिकाणाला आम्ही त्यांच्यासमोर मांडले. त्यांनी आम्हाला आश्वासनं दिली ते लेखीच लवकरच पूर्ण करू म्हणून, आणि त्यामुळे आम्ही निवेदन दिलेलं आहे. पण संबंधित अधिकारी अधिकारी जे आहेत घरपट्टीचे, पाणीपट्टीचे, त्यांनी वेळीच त्यांना सावरावं. आम्हाला सुविधा न देता अशा पद्धतीच्या कोणत्या कर घेण्याचा प्रकार केला तर असे अधिकाऱ्याची दलित महासंघ स्टाईलने धिंड काढल्याशिवाय मी राहणार नाही, असा इशारा मी दलित महासंघातर्फे देतो.